खारेगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 9 मधील तलाव येथे स्वर्गीय काशीनाथ राघव पाटील आणि स्वर्गीय सयाबाई काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ व माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या वतीने पारसिकनगर, सह्याद्री, खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना गेल्या 22 वर्षापासून मोफत छत्र्या वाटप करण्यात येत आहे. यावर्षी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा या भागातील जवळपास 1000 ते 1500 ज्येष्ठ नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. याप्रसंगी शिवसेना उपनेते दशरथ पाटील, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक श्याम पाटील, कळवा शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, समाजसेवक रमेश पाटील, सिकंदर केनी, कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील, पारसिकनगर शाखा प्रमुख निनाद बोराडे, नंदकुमार सुर्वे, गणेश परब, विजय वाघ, पूनम पाटील, प्रशांत पाटील, प्रफुल्ल म्हात्रे, कुणाल म्हात्रे, युवा सेना जय पाटील, दुर्गेश चाळके, विक्रांत पारकर, महिला विभाग संघटक अर्चना पाटील, शाखा संघटिका निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक स्मिता आयरे, उपशाखा संघटक प्रियांका बरम, साने गुरुजी कट्ट्याचे अध्यक्ष प्रकाश परब, गणेश मंदिर ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष यशवंत विचारे, माऊली मंदिरचे चिरंदरकर, ज्येष्ठ नागरिक वर्ग मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
हे मागे त्या छत्रीवरती चेहरा दिसला पाहिजे.
छत्रीवरती.
छत्रीवरती.
दा दे दा दादा, थोडी छत्रीवरती घ्या. बाकी इकडे समोर.
या या.
चला या, चला चला.
जा तिकडे.
तिकडे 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 तिकडे. तुम्हाला मिळणार आहे, असं काय करता?
सगळ्यांना मिळणार आहे, घाई नका करू.
स्वर्गीय माझे वडील काशीनाथ राघव पाटील, माझ्या आई स्वर्गीय साहेबा काशीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ खरे आम्ही छत्री वाटप केला जातो. 1986पासून दादा निवडून नंतर नंतर माझी नगर सुरेखा वहिनी निवडून आल्या आणि हा 2025 म्हणजे 40 वर्ष हा उपक्रम केला जातो. त्यावरची लोकसंख्या खारेगाव आणि पाचची लोकसंख्या पाहता तेव्हा 80-90, आज आपण 2 ते 2,500 छत्र्या वाटप करणार आहोत. यात खरं गणेश मंदिरात ज्येष्ठ नागरिक संघटना आहे, गणेश मंदिर आहे, गणेश मंदिरातून सुरुवात करा आणि आज आषाढ एकादशी आहे.
आपण छत्री वाटप हा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने पारशीनगरला काही ठिकाणी वाटला जातो, आनंदविहारला जातो, जय त्रिमूर्ती सोसायटीमध्ये वाटला जातो. आपण 2-3 दिवस कार्यक्रम घेतलो. माझं एकच म्हणणं आहे का आपल्या ज्येष्ठ आदर्श आहेत, त्यांच्याकरता काय तर आपण काम केलं पाहिजे, पण त्यांना देणं आहे म्हणून आपण हा कार्यक्रम घेतला, पण कुठला स्वार्थ नाही. आज आपण बघितलं जी गर्दी झालेली आहे ज्येष्ठ नागरिक, त्यांचा आशीर्वाद आणि मिळावा हेच उद्देश म्हणून आजच्या कार्यक्रम उपसलेले जिल्हा प्रमुख आदरणीय गोपाल लांडगे साहेब असतील, या भाग ज्येष्ठ नेता आदरणीय दशरथदादा पाटील, समाजसेवक रमेश पाटील, स्थानिक वासनाचे गजानन पवार, आमचे मित्र सिकंदर केने, आमचे ज्येष्ठ नागरिक अर्जुन साकोरे, विचार साहेब, काजोळकर साहेब, सगळे ज्येष्ठ नागरिक संघटना, तसेच आमच्या महिला संघटक राकेश पाटील, सगळे मंडळी इथं आले आहेत. आपलं एकच विनंती आहे, छत्र्या सर्व मिळणार आहेत, छत्र्या आपल्या मिळणार आहेत असं कोणी विचार नका. गर्दी झालेली आहे पण छत्र्या एकही आमच्या ज्येष्ठांना सुटणार नाही. आपण या कार्यक्रम सगळे उपस्थित त्याबद्दल धन्यवाद. ना मी सर्वांना माझ्या मतदारसंघातील प्रभाग 9 मधील खारीगाव, पारशी, खारी सर्वांना मी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे.